मित्रांनो, आजकाल जसजसा डिजिटल माध्यमांचा वापर वेगवेगळ्या व्यवहारासाठी होतोय, आपल्या जगण्या वागण्यासाठी ऑनलाईन पद्धती खूप मोठ्या प्रमाणावर वाढली, त्याप्रमाणे आजकाल ऑनलाईन पद्धतीने फसवणुकीचे प्रकार हे खूप जास्त वाढलेत. आजकाल व्हॉट्सॲपच्या माध्यमातून एखादी फाईल एखाद्या व्यक्तीला पाठवली जाते आणि ती फाईल डाउनलोड होताच त्या व्यक्तीचा मोबाईल हॅक केला जातो आणि त्या व्यक्तीच्या बँक खात्यातून पैसे परस्पर लंपास केले जातात. अशा घटना या वारंवार होत आहेत. खूप मोठ्या प्रमाणावर अशा घटना ह्या वाढलेल्या आहेत. गेल्या चार पाच महिन्यात औरंगाबाद विभागाच्या आसपास जवळपास तीस पस्तीस लोकांनी अशा पद्धतीच्या तक्रारी सायबर विभागाकडे केलेल्या आहेत. खरं तर जे अशा प्रकारे मोबाईल हँग करतात आणि हॅक केल्यानंतर हे जे सायबर भामटे असतात हे वेगवेगळ्या पद्धतीनं पैसे लोकांच्या अकाउंटमधून लंपास करतात. तर ही पद्धती नेमकी होते कशी, व्हॉट्सॲपवर एखादी फाईल तुम्हाला पाठवून कशा पद्धतीनं तुम्हाला गंडवलं जातं आणि या पद्धतीपासून यापासून तुम्हाला वाचायचं असेल तर काय करावं, या सगळ्या बाबी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो नमस्कार, मी मोहन आणि तुम्हा सर्वांचं नेहमीप्रमाणे या चॅनलवर मनापासून हार्दिक स्वागत. मित्रांनो, या ज्या फाईल्स असतात या एस बी आयच्या नावाने असतात किंवा घरकुल योजना असेल, पी एम किसान योजना असेल किंवा वेगवेगळ्या ज्या नामांकित कंपन्या असतील त्यांच्या वेगवेगळ्या ऑफर ज्या असतात अशा पद्धतीच्या ज्या फाईल्स असतात आणि त्यामध्ये ए पी के असं लिहिलेले असतं, म्हणजे Android package kit. A P K म्हणजे अँड्रॉइड पॅकेज किट. आणि ह्या ज्या फाईल असतात ह्या असे वेगवेगळे अँड्रॉइड सिस्टमद्वारे ऍप्लिकेशन जे आहे इन्स्टॉल करण्यासाठी ए पी के फाईल ह्या वापरल्या जातात. मग अशा फाईल्स लोकांना ज्या व्यक्तीचा मोबाईल त्यांनी हॅक केलेला आहे त्या व्यक्तीच्या मोबाईलद्वारे वेगवेगळ्या व्हॉट्सअप ग्रुपवर फिरल्याला तुम्ही बऱ्याचदा पाहिलेले असतील. आणि मग जेव्हा एखाद्या व्यक्ती त्याला वाटतं की बाबा ही एस बी आयचीच काहीतरी योजना आहे किंवा एस बी आयचाच काहीतरी मेसेज आहे किंवा पी एम किसान योजनेचा काहीतरी मेसेज आहे, मग ते लोक त्या फाईल्सला ओपन करतात. परंतु ती फाईल्स जेव्हा तुम्ही ओपन करता तेव्हा ते ओपन झाल्या झाल्या एक ऍप्लिकेशन तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल केले जातं आणि ते ऍप्लिकेशन तुमच्या ऍप लिस्टमध्ये दिसत सुद्धा नाही. आणि त्यामुळे बऱ्याचदा जेव्हा तुम्ही हे ऍप्लिकेशन ही फाईल्स डाउनलोड करता तेव्हा ऍप्लिकेशन इन्स्टॉल होतं आणि तुमच्या मोबाईलचा ताबा हा सायबर गुन्हेगाराकडे जातो. म्हणजे एक प्रकारे तुमचा मोबाईल हे लोक हॅक करतात. मग तुमचा मोबाईल एकदा हॅक केला की तुमच्या मोबाईलवर येणारे जे टेक्स्ट मेसेज असतात ते सुद्धा एखाद्या वेगळ्या विशिष्ट नंबरवर ते वळवून घेतात आणि तुमच्या मोबाईलमध्ये जे काही फोन पे, गुगल पे, अमेझॉन पे असे काही बँकिंग संदर्भात जे ॲप असतात त्यांना सुद्धा ते ओ टी पी पाठवून वेगवेगळ्या प्रकारे हॅक करतात आणि त्यातनं नकळत पैसे काढून घेतात. एकदा या लोकांनी तुमच्या फोनवर ताबा मिळवला की ते वेगवेगळ्या प्रकारचे फ्लॅश मॅसेजच्या स्वरूपाने तुमच्या मोबाईलवर मेसेज येऊन जातात आणि त्यामध्ये ते तुमचा मोबाईलमधल्या जे कॅमेरा असेल, लोकेशन असेल, गॅलरी असेल, कॉन्टॅक्ट्स असेल, एस एम एस असेल, याच्या परवानग्या त्या मागं. एकदा जर का तुमचा मोबाईल ह्या लोकांनी हॅक केला तर सगळ्या पद्धतीचा ताबा तुमच्या मोबाईलवर हे लोक करतात आणि मग काय होतं की तुमच्या मोबाईलवर येणारे जे मेसेज असतात ते सुद्धा यांना परस्पर मिळून जातात. मग हे व्हॉट्सॲप आपल्या मोबाईलमध्ये जे फोन पे, गुगल पे असे जे बँकिंग व्यवहारासंदर्भातले जे ॲप असतात अशा ॲपवर ते नियंत्रण मिळवतात आणि परस्पर ओ टी पी मिळवून या तुमच्या बँकेमधून ते पैसे परस्पर काढून घेतात. एक प्रकारचा डिजिटल दरोडा ते तुमच्या डोळ्यादेखत तुमच्या बँक खात्यावर घालतात. असे प्रकार हे आजकाल खूप वाढलेले आहे. संभाजीनगरच्या आसपास एका त्रेसष्ट वर्षीय वयोवृद्ध व्यक्तीला त्या व्यक्तीला त्याच्या मोबाईलमधून अशा प्रकारे तीन लाख बहात्तर हजार रुपये लुटल्याचा प्रकार गेल्या तीन चार महिन्यापूर्वी घडला होता. असा प्रकार आजकाल कुणा कुणाच्याही संदर्भात घडू शकतो आणि बऱ्याच पद्धतीने तुम्ही बघा की प्रत्येकाकडे जे व्हॉट्सॲप ग्रुप आहे त्यामध्ये दिवसातून एकदा तरी अशी एपीके फाईल ही शेअर झालेली दिसते आणि मग कुणीतरी ज्या व्यक्तीला ह्या गोष्टी माहिती नाही तो व्यक्ती ती फाईल डाउनलोड करतो आणि मग त्याचे परिणाम त्याला भोगावे लागतात. तर मित्रांनो, यानंतर अशा फाईल जर तुम्हाला आल्या तर नेमकं काय करायचं ते जाणून घेऊया. तर जेव्हा तुमच्या पर्सनल एखाद्या पर्सनल नंबरवर नसेल किंवा एखाद्या व्हॉट्सअप ग्रुपवर असेल अशा पद्धतीच्या फाईल तुम्हाला जर आल्या ज्यामध्ये एपीके लिहिलेलं असतं तर कृपया अशा फाईल चुकूनही डाउनलोड करू नका, त्या तात्काळ डिलीट करून टाका. जर चुकून एखाद्याकडनं अशी फाईल डाउनलोड झालेली असेल तर लगेच तुमचा मोबाईल हा फ्लाईट मोडवर टाकून द्या आणि तुमच्या मोबाईलमध्ये एखादं वेगळं काही ॲप्लिकेशन डाउनलोड झालेलं आहे का ते बघा आणि त्याला अनइन्स्टॉल करा. आणि महत्त्वाचं म्हणजे व्हॉट्सॲपमध्ये एक सेटिंग करूनच टाका, ती म्हणजे व्हॉट्सॲपमध्ये ज्या फाईल्स आपल्याला येत असतात त्यामध्ये ऑटो डाउनलोड नावाची एक सेटिंग असते, ती सेटिंग बंद करून टाका. म्हणजे जेव्हा तुम्ही त्या फाईलवर क्लिक कराल तेव्हाच ती फाईल डाउनलोड होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जर तुमच्यासोबत सुद्धा असा फसवणुकीचा प्रकार झाला तर एक नऊ तीन शून्य म्हणजे एकोणावीसशे तीस या क्रमांकावर फोन करून तात्काळ तक्रार नोंदवा. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच महत्त्वाच्या विषयासह. तोपर्यंत नमस्कार.